नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान पद्धतीने आणि खूप कमी साहित्यात, घरच्या साहित्यामध्ये gujiya म्हणजेच करंजा कशा करायच्या आहे ते सांगणार आहे, होळी स्पेशल. तर तुम्ही माझ्या पद्धतीने जर अशा करंजा करून बघितलं तुम्ही कधीही त्याची चव विसरणार नाही. तर माझ्या पद्धतीच्या जर करंजा तुम्ही केल्या तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आता ही रेसिपी कशी करायची ते आपण पाहूया. नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान अशा करंजा करून दाखवणार आहे, ते पण होळी स्पेशल. तर ते कशा करायच्या ते मी सांगणार आहे. त्यासाठी आपण करंजाचं पीठ तयार करून घेत आहोत. तर त्यासाठी मी एक दीड कप असा मैदा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं एक चुटकीभर मीठ टाकणार आहे आधी. हे पहा, इतकंच असं मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर थोडंसं असं तूप टाकणार आहे. तूप असं मेल्टेड टाक मेल्टेड टाकायचं आहे, जे पूर्ण पण मेल्ट झालेलं नसावं आणि पिठामध्ये कालवता येईल असं पण असावं, असं पाहिजे. जवळपास अर्धा कप तूपच्या जवळपास तूप टाकत आहे मी त्यात. आता काय करायचं, हे व्यवस्थित असं कालवून घ्यायचं आणि याला खूप चांगल्या पद्धतीने कालवून घ्यायचं आहे. तसंच नाही सोडायचं याला अर्धवट कालवून. पहिले हे पूर्ण याच्यात मिक्स झालं पाहिजे पिठामध्ये, त्यानंतर पुढची प्रोसिजर करू आपण. खूप चांगलं मळायचं आहे याला. पाहू शकता तुम्ही, हे पीठ असं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. याचा जर आपण असा उंडा जर केला, लाडू केला तर लाडू होतोय, म्हणजे हे तूप परफेक्ट बसलेलं आहे. आता आपण काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी थोडं थोडं पाणी टाकते, एकदम थोडं थोडं टाकायचं आणि हे पीठ असं थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं, मळायचं, पुन्हा थोडं थोडं पाणी टाकायचं, पुन्हा मळून घ्यायचं. जी घ्यायची की हे पीठ असं घट्टसर घट्टसरच झालं पाहिजे, नरम होता कामा नये. कारण नरम जर झालं तर आपलं सारण बाहेर येऊ शकतं आणि करंजी फुटू शकते. त्याच्यामुळं थोडंसं घट्टसरच मळायचं. हे पण अशा पद्धतीनं आपण हे कणिक मळलेलं आहे एकदम असं. आता याला पाच दहा मिनटं भिजू देऊ, तोपर्यंत आपण सारण तयार करू. सारणासाठी आपण तयारी करण्यास सुरुवात केलेली आहे. सात आठ मी असे काजू घेतले आहे चौथे, सात आठ बदाम आणि सात आठ असे मनु पिस्ता आणि काही मनुके पण घेणार आहे. तर हे आपण थोडेसे असे क्रश करून घेऊ, चाकून क्रश करू किंवा खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर कुटून घेऊ. आता मी हे सगळं जाडसर हे करून घेते, कुटून घेते. हे पाच अशा पद्धतीने आपण क्रश करून घेतलेले आहे थोडे थोडे असे. तसंच मी हिरवी इलायची थोडीशी कुटूनही घेतलेली आहे. आता आपण सारण भाजायला सुरुवात करू. तर हे पहा, मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी खसखस आपण भाजून घेऊया. खसखस सारणाला खूप छान चव येते. थोडीशी लालसर झाली तरी उतरून घेऊ आपण.
त्यानंतर मी थोडासा रवा घेतलेला आहे, बारीक रवा या हा पण थोडासा आपण भाजून घेऊया. जवळपास एक कप रवा घेतला आहे. आता हा आपण चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. भाजता भाजता आपण काय करणार आहोत, थोडंसं तूप टाकणार आहे याच्यामध्ये, जेणेकरून त्या रव्याला चांगला खमंगपणा येईल. अगदी थोडंसं असं टाकायचं. पाहू शकता तुम्ही, असा लालसर रवा भाजून घ्यायचा आहे. तसंच आपण अर्धा कप खोबरं घेतलेलं आहे, त्याला पण थोडंसं असं लालसर होऊ द्यायचं आहे, जास्त नाही भाजायचं त्याला. मिल्क पावडर टाकूया आणि थोडंसं मावा आपण तयार करून घेऊ. एका ताटामध्ये काढून घेऊया आपण. आता पुन्हा थोडंसं तूप टाकू आपण आणि आपले हे जे ड्रायफ्रूट आहेत ते सगळे थोडे थोडेसे भाजून घेऊ. ते लालसर भाजायचे आहेत, तुमचा रंग भाजू द्यायचा आहे, जास्त नाही. तुम्ही पाहू शकता हे लालसर झालेले आहेत. आता हे पण उतरून घेऊया. पूर्ण सारणामध्ये टाकायचं आहे ताटामध्ये. पुन्हा कढई ठेवली आपण. आता याच्यामध्ये थोडीशी माहिती पण भाजून घेऊ. म्हणून त्यांना काय होते, करंजीला खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे म्हणून ते थोडेसे जास्तच टाकायचे. प्रत्येक घासात परतलं ना चवीला म्हणून थोडेसे भाजून घ्यायचे. इथंच आहे छान असे फुगलेले आहे, म्हणजे भाजले तर हे उतरून घेऊ आपण. आता पाहू शकता आपलं सारण मस्तपैकी थंड होत आहे. तोपर्यंत आपण आता गरजेनुसार पिठी साखर मिक्सरमध्ये काढून घेऊया. मी आता याला जवळपास अर्धा पाऊण कप पिठी साखर घेत आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता, गोळी टाकू शकता. पिठी साखर मिक्सरमध्ये काढून घेते. हे आता हा जो मावा आहे हा एकदा असा हाताने करून घेऊ, म्हणजे तो थोडासा मिक्स झाला पाहिजे. आता त्याचं खसखस आणि पावडर आहे टाकून घेऊ आपण. थोडंसं किंचित मीठ आहे ते टाकून. त्यानंतर मी अर्धा कप अशी साखर काढली ती टाकून देऊ. तुमच्या गरजेनुसार तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जेवढं योग्य वाटतं लागते. त्याला मस्तपैकी आपण सगळं असं हलवून घ्यायचं आहे. आपण काय करू, हे सारण थोडंसं कढईत गरम करून घेऊ. आता तुम्ही सारणाचा असा खमंग सुगंध येत आहे. आता काय करू आपण, थोडं तूप टाकून करून घेऊ.
चालू केलं.
तर पाहू शकता तुम्ही कसं ओलसर झालेलं आहे थोडंसं गरम केल्यामुळे. आपल्याला असं ओलसर कंडिशनमध्येच पाहिजे ते. आता आता हे उतरून घेऊया आपण आणि करंजा करायला सुरुवात करूया. आता हे ताटात उतरून घेते. हे पहा आपलं पीठ कसं तयार झालेलं आहे, एकदम मस्तपैकी भिजलेलं आहे. आता आपण त्याचे मस्तपैकी असे एक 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 जशी आपल्याला पाहिजे तशी खस्ता पुरी लाटून घेऊया आपण. तर मी तुम्हाला एक पुरी लाटून दाखवते. हवे त्या पद्धतीने हवे त्या आकारात आपण लाटून घ्यायचं आहे. हे पहा आपण सारण भरून टाकलेलं आहे. आता या काठाला असं पाणी लावायचं आणि हे काठ असं दाबून टाकायचं इकडच्या साईडला.
व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आणि हा जो चमचा आहे त्याचा चाकाचा त्यांना असं मस्तपैकी करून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही किती छान अशी करंजी आलेली आहे आपली मस्तपैकी. अशा पद्धतीने आपण सगळ्या करंज्या लाटून घेऊया. तुम्हाला अजून एक करून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने आपण पुरी लाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण अजून एक पुरी भरून दाखवते मी तुम्हाला. सारणचा सुगंध खूप टेस्टी येत आहे, किती खाऊन किती नाही असं होत आहे. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीचं सारण. तर आपण हाताची डिझाईन करणार आहोत त्याला. हे पहा हाताची डिझाईन, जास्त काही अवघड नाही आहे, तुम्ही सहज करू शकता. अशा पद्धतीने मी सगळे लाटून घेते एकदा. हे पहा, अशाच पद्धतीने मी गोल करून दाखवते तुम्हाला. गोल पण खूप छान लागते. हे पहा, अशा पद्धतीने आपली गोल करंजी तयार झालेली आहे. चंद्रकला करंजी म्हणतात याला. हे पहा, अशा पद्धतीने आपलं तेल असं मस्तपैकी तापलेलं आहे. आता आपण एक एक करून असं टाकून देऊया करंजी. तेवढ्या बसतील तेवढं टाकून द्यायच्या, छान तळायला बसल्या. असे बबल्स आले म्हणजे समजून घ्यायचं की आपली करंजी एकदम खस्ता झालेली आहे. अशा पद्धतीने मस्तपैकी करंजी तळून घ्यायची आपण. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. माझ्या पद्धतीने जर रेसिपी बनवली तर ती नक्की कमेंट करून सांगा की कशी झाली. तर कारण मी एकदम खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगितलेली आहे. हे पहा, अशी लालसर मस्तपैकी करंजी तयार करून घ्यायची आहे, मस्तपैकी तळून घ्यायची आहे आणि आता उतरून घेऊ आपण. मस्तपैकी लाल लाल झालेली आहे. तसं त्याच्यामध्ये थोडासा असा ऑरेंज येलो कलर टाकूया, त्याने काय होईल.
हे पाहता अशा पद्धतीने आपण पाक तयार केलेला आहे. आता या पूर्ण करंजी आपण एक एक करून त्याच्यामध्ये डुबून घेणार आहोत, डीप करून घेणार आहोत. एक मिनिटभर ठेवायची, लगेच काढून टाकायची आहे. अशा पद्धतीने सगळ्या सगळ्याच करंज्या आपल्याला तशा करायच्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या आपण डीप फ्राय करून घेऊया. हे पाहता पाहू शकता तुम्ही किती छान अशा करंज्या मस्तपैकी तयार झालेल्या आहेत. बघा आता मी तुम्हाला छानपैकी सर्व करून दाखवते. हे पाहता पाहू शकता तुम्ही किती छान अशा करंज्या आपल्या रेडी झालेल्या आहेत आणि डिझाईनही खूप छान आलेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारच्या करंज्या, गुज त्याला gujiya पण म्हणतात गुजरातीमध्ये. तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीच्या करंज्या. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी बाय बाय.